हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा सगळे मस्त मजेत ना? आम्ही पण खूप छान आहोत. सो आता रेडी झाले याच्यासाठी की पुण्यामध्ये जायचं आहे, Diwali ची थोडीशी शॉपिंग वगैरे करायचं आहे. यांचंच बरेच दिवसापासून म्हणणं होतं की चल तुला एक मार्केट आहे तिथं घेऊन जाते, तिथं खूप रिझनेबल प्राईजमध्ये खूप छान छान वस्तू भेटतात. जर तुला घरामध्ये काही डेकोरेटिव्ह पीस हवे असतील किंवा घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टींपासून मोठ्यापर्यंत खूप छान रिझनेबल प्राईजमध्ये भेटतं. सो हे यांच्या फ्रेंडबरोबर दोन टाईम काय होईना तिथून जाऊन आलेले आहेत आणि असं यांचं म्हणणं होतं की चल मी तुला एकदा घेऊन जाते, तुला छान छान वस्तू तिथं बघायला भेटतील. सो त्याच्यासाठी मग मी रेडी झालेले आहे आणि आम्ही विहानला घेऊन नाही जात आहोत, आम्ही दोघंच चाललो आहे बाईकवरनं. कारण काय होतं ना, विहानला घेऊन गेलं की मग त्याचीही चिडचिड होते, आपलीही चिडचिड होते आणि आपल्याला मनासारखं म्हणजे प्रत्येक ज्या वस्तू असतात ना बारगाई करू बघणे हे ते सगळं काही होत नाही आणि मग घरी आल्यावर पण खूप थकल्यासारखं होतं. मग आम्ही असा विचार केला की तो जेव्हा दुपारी झोपतो ना तेव्हा त्या टायमिंगमध्ये आपण पटकन जाऊन यायचं म्हणून. आणि जवळजवळ एक तास झाला आम्ही विहानला झोपवण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याला म्हणजे लहान मुलांना कळतं की कसं माहीत नाही आणि तो बिलकुल झोपायला बघत नव्हता. सो आत्ता तो झोपलेला आहे. म्हणून म्हटलं चला पटकन आवरतो आम्ही आणि निघू. आणि तुमच्यासोबत पण हा माझा एक्सपिरियन्स आहे ना कसं काय ते तुमच्यासोबत शेअर करू, जेणेकरून कोणी पुण्यामधले असेल आणि त्यांना घ्यायचं असेल सो तिथून ते घेऊ शकतात. किंवा मग आपल्याला पण एक अंदाज येऊन जातो की ऑनलाईन कशा गोष्टी आहेत आणि ऑफलाईन कशा आहेत हे आपल्याला समजेल. नेक्स्ट टाईम आपण जेव्हा कधीही घेऊ तेव्हा ऑनलाईन बरं पडतं की मग ऑफलाईन हेही आपल्याला समजेल. म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते ह्या सगळ्या गोष्टी. आता माझं सगळं आवरलेलं आहे, दुपारचं मस्त वगैरे जेवण वगैरे केलं आणि झोपायचं नाही म्हटलं, कारण सकाळचं आम्ही खूप लेट उठलो होतो, जेणेकरून मी असं ठरवलंच होतं की ते दुपारच्या टायमिंगला जायचं म्हणून. त्यामुळे सकाळची सगळी निवांत कामं करून आत्ता मस्त आवरले वगैरे आणि आता आम्ही चाललोय. सो तुम्ही असंच कनेक्ट राहा. सो चला तर आम्ही आतमध्ये आलेलो सिटीमध्ये पुण्यामध्ये आणि बराच वेळ जो आहे तो आमचा गाडी पार्क करण्यामध्ये गेलेला आहे. टू व्हीलर आणले की हाच प्रॉब्लेम होतो आणि त्यात मेन म्हणजे आज संडे. सर सगळ्यात अगोदर दे देवबाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर इथं काही फुटवेअर बघूया म्हटलं मी, कारण बऱ्यापैकी ना मी इथून फुटवेअर घेऊन जाते आणि खूप छान टिकतात आणि प्राईज ही तीनशे अडीचशे चारशे ह्या दरम्यानच असते. सो मग मी इथं मी काही फुटवेअर वगैरे ट्राय केले. सो विहांसाठी पण मला घ्यायचे होते, पण म्हटलं इथून नको, अजून पुढे बरेचसे ऑप्शन भेटतात आपल्याला. नाहीतर आपलं दरवेळेला होतं की आपण जिथं जातो तिथून पहिल्यांदा घेतो आणि पुढे खूप छान छान ऑप्शन असतात. सो असं नको व्हायला म्हणून म्हटलं की आपण एक दोन ठिकाणी अगोदर बघू आणि त्यानंतर मग घेऊ. सो इथं मी मग काही फुटवेअर वगैरे ट्राय केले, खूप छान होते. त्यानंतर मग इथं आम्ही पुढे आलो आणि त्यानंतर मग मी काही रांगोळीचे पॅचेस वगैरे घेतले.
आणि Diwali मुळे खूप सारा रश होता मार्केटमध्ये आणि मेन म्हणजे काय घ्यायचं काय नाही हे समजत नव्हतं. पण असं होतं नाही, खूप म्हणजे मोठी मार्केट होते, त्यामुळे ना इथं जे दुकानसाठी वगैरे आणतात त्यांच्यासाठी वगैरे खूप छान म्हणजे हे होतं. तर मग मी इथं काही गोष्टी घेतल्या आणि त्यानंतर इथं रांगोळीचे पॅचेस वगैरे खूप छान होते, मोठे पण होते छोटे पण होते, पण मला छोटेच घेतले मी, कारण मोठे एवढा बाहेर आमच्या इथं स्पेस पण नाही होता. त्यानंतर बऱ्याचशा इथं गोष्टी मी घेतल्या ज्या की तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटतीलच. त्यानंतर इथं काही नेल पेंट वगैरे भेटला, शक्यतो मी इथून घेत नाही, पण चला म्हटलं एखादा ट्राय करायला काय हरकत आहे. सो त्यानंतर मग इथं काही हे Diwali साठी डेकोरेटिव्ह आयटम होते, जी की मुलं ती फक्त दीडशेला दोन देत होती आणि त्याच्यामध्ये आत ना असे लायटिंग वगैरे पण होते. त्यानंतर मग इथं आम्ही आलो आणि थोड्याशा माळा वगैरे बघायच्या होत्या. त्यानंतर इथं विहानसाठी आम्ही फुटवेअर वगैरे घेतले. तसं तर इथं आम्ही फक्त माळा बघण्यासाठी आलो होतो, पण खरंच खूप छान फुटवेअर होते म्हणून मग त्यांनी घेतले. त्यानंतर इथं मी काही कॉट सेट वगैरे बघत होती, अकॉर्डिंग पा प्राईज सिक्स फिफ्टी होती, छान होते, पण मला थोडी ना गॅरंटी वाटत नाही इथून कपडे वगैरे घ्यायचे, कारण मला असं वाटतं की ते पटकन त्याचा कलर वगैरे जातो, म्हणून मग मी थोडंसं शॉपमध्ये जाऊनच घेण्याचा प्रयत्न करते. सो बस चला म्हटलं एकदा दोनदा बघू तरी, जर छान वाटत असेल तर मग घेऊ म्हणून. त्यानंतर मग इथं काही मी बघितले पण मला इतके काय आवडले नाहीत. सो म्हटलं चला आपण नेक्स्ट ऑप्शन आहे आपल्याकडे अजून थोड्या वेळानं आपण बघू. त्यानंतर मग बरेच इकडं तिकडं बघण्यामध्ये आमचा खूप वेळ चालला होता. त्यानंतर मग हा मेसी बन आहे जो की मला खूप दिवसापासून हवा होता, म्हणून म्हटलं चला समोर दिसला तर एकदा प्राईस विचारून बघू, नाहीतर नेक्स्ट टाईम असं घेतो घेतो म्हणून विसरा विसरायला होतं. त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट घरी आलो. सो चला तर नेक्स्ट डे आहे आणि म्हटलं पटपट पटपट आवरते आणि विहान झोपले ते. सो म्हटलं काय काय ज्या तुळशीबागेतून काल गोष्टी आणलेत ना, सो तुमच्यासोबत सगळ्या शेअर करते म्हटलं. तर कुठलं काय घाईत घाई डबल घाई झालेली आहे. इथं माझं छानसं एक क्लचर होतं आणि मी केसांमध्ये लावायसाठी गेले आणि वरतून पडून तुटलेला आहे. सो असू दे आता. तर म्हटलं आणि तेवढ्यात मग विहान उठला माझ्या आवाजाने, हे फोडता नाही येत. तर मग जरा जी काही छोटी मोठी कशी Shopping केलेली असेल ती तुमच्यासोबत आज म्हटलं मी शेअर करते. तर सगळ्यात अगोदर ना तुम्ही शॉर्ट माझा कालचा बघितला असेल ना, तर त्यामध्ये विहानने जे फुटवेअर घातले होते आणि चालून दाखवत होता, तर सगळ्यात अगोदर विहानसाठी ते फुटवेअर घेतले, कारण विहानकडे सँडल आहेत, शूज आहेत, पण आता बघितलं ना गावी तो सँडलही घालायला बघत होता, शूज तर मी इथंच ठेवून गेले होते. आणि पटकन कुठं जायचं म्हटलं की त्याला ते सँडल घाला काढा खूप कंटाळवाणा करल्यासारखं करत होता. मग मग त्याच्यासाठी हे एझीवाले जे असतात ना हे फुटवेअर घेतलेले आहेत, खूप छान आहेत, म्हणजे त्या हलके फुलके पण आहेत आणि त्याचं त्याला घालता घालता फिरता येतं. सो आले आले पटकन तो घालून इकडं तिकडं सगळं फिरत होता. हो ना, कसं फिरत होतास. आणि त्यानंतर हा थांबा दाखवू दे ना मला, दाखवू दे नाही विहानला काही दाखवायला जायचंच नाहीये. त्यानंतर हे घेतलेलं आहे Diwali साठी, खूप छान आहे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी मस्त आहे असं.
मी ऑनलाईन पण चेक केले होते, पण ऑनलाईन खरंच खूप महाग महाग भेटतात आणि मला फक्त हे ना सेवन्टी फाय रुपीजला भेटलेलं आहे. सो बघा असं कॅन्डल वगैरे लावू शकतो, खूप छान वाटतं हे. आणि त्यामध्ये आपण इथं असं हे आहे, सो इथं आपण कॅन्डल ठेवून हे असं लावू शकतो. खरंच खूप छान आहे, सुंदर आहे. आणि अजून खूप व्हरायटीज होत्या, पण जसं घर तसंच घ्यावं लागतं. आता मी खूप साऱ्या आणल्या असते आणि माझ्या इथं लावायला जागा नसेल तर त्या घेऊन काही गोष्टीचा यूजच झाला नाही. मग त्यामुळे म्हटलं की जेवढा आपल्या घरामध्ये जितकं यूज होईल ना त्याचं घ्या घ्यावा, कारण प्रत्येक गोष्टीला गोष्टी आपण छान वाटतात म्हणून त्या घरामध्ये आणू शकत नाही, कारण त्या गोष्टीचा यूज पण झाला पाहिजे. सो मला जे काही युजफुल वाटेल ना त्या गोष्टी घेतल्या, ते एक छान होतं. मोह काय आवरला नाही म्हणून मग मी हे घेतलेलं आहे. सो त्यानंतर इथं रांगोळीचं पाहिजे रेडीमेड. मी बोलले होते ना की सरावराला खूप सारी आपली घाई होते, तर रांगोळीचं हे पॅचेस असायला हवं, मग पटकन इथं आपण जे आपल्याला आवडतात ते कलर टाकून आपण पटकन असं ठेवू शकतो बाहेर. साधं सिंपल आहे, म्हणजे आपण आधीमध्ये पण कधीही काढून हे ठेवू शकतो. मग हे घेतलेलं आहे आणि हे फक्त मला तीस रुपयाला भेटलेलं आहे. आणि जर ह्याच्यापेक्षा एक मोठं होतं बघितलं ना तर ते मे बी साठ रुपयाला होतं आणि ऑनलाईन थोडेसे महाग आहेत हे. सो हे एक छान क्वालिटीमध्ये आणि हे भेटलेलं आहे. आणि त्यानंतर मग खूप काही नाही घेतलेलं आहे, कारण तुम्हाला सांगेनच मी काय झालं ते सगळं पुढे <laughs> व्हिडिओच्या. त्यानंतर ह्या बघा Diwali साठी काही माळा आहेत त्या घेतलेल्या आहेत मी वॉल हँगिंगसाठी, आणि खरंच खूप छान आहेत. म्हणजे बघा तुम्ही इथं दाखवते मी तुम्हाला. सो ह्या अशा आहेत, दोन घेतलेल्या आहेत ह्या, खूप लांब पण आहेत आणि खरंच खूप छान आहेत तशा. तर ह्या मला भेटलेल्या आहेत दीडशेला दोन भेटलेल्या आहेत. ऑनलाईन थोड्याशा महाग आहेत. सो काही गोष्टी ऑनलाईन घ्यायला गेलं तर छान भेटतात, काही गोष्टी ऑफलाईन आपण सगळं बघून वगैरे घेऊ शकतो. सो ह्याही खूप छान आहेत अशा, वॉल हँगिंग करता येतं ह्याला, असं मस्त वाटतात. तुम्ही तो दिसतंय का? सो बघा इथं हे खूप छान वाटतं, म्हणजे मी इथं दाखवेन तुम्हाला, इथं दिसतंय बाबू, लावून दाखवतो. असं एवढं शॉर्टमध्ये लावून दाखवते. कलर कॉम्बिनेशन हे खूप छान वाटतंय आणि हे खूप छान वाटतंय. सो ह्या भेटलेल्या आहेत मला दीडशेला दोन. हो हॅपी करायचं ना तुझा तेव्हा. सो मस्त आहेत ह्या. सो ह्या एक दोन. आणि त्यानंतर मग सो इथं ह्या पण घेतलेल्या आहेत मी. सो हो हो हॅपी करूया.
त्यानंतर मग इथं आहेत ह्या घेतलेल्या आहेत, ह्या पण खूप छान आहेत. ह्या आम्ही बाहेर घेतलेल्या आहेत आणि त्या दुकानमध्ये घेतलेल्या आहेत. हे बाहेर जे रोडवर थांबतात ना त्यांच्याकडून बार्गाइन करून घेतलेले आहेत. सो कितीला भेटलं असेल कोणी गेस करू शकता का? <laughs> सो मीच सांगते तुम्हाला, फक्त ह्या शंभरला दोन आहेत. इथं आणखी एक आहे, बाय थांब दाखवू. आणि खरंच ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे. कधी कधी आपण ना त्यांच्याकडून पण घेतलं पाहिजेत, म्हणजे त्यांचंही पोट भरतं, आपल्यालाही थोडं स्वस्तमध्ये भेटतं. बाय थांब थांब तुटेल. सो हे बघा असं हे ऑनलाईन घ्यायला गेलं ना तर थोडंसं महाग आहे असं मला वाटतं. हां, बाकी कसं आहे, छान आहे म्हणजे असं इथं थोडंसं पॅरोट आहेत आणि हे असं असं खूप छान वाटतं हे. सो हे एक घेतलं आणि ते दोन एवढंच घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मला एक मेसी बन हवा होता, जो की मला खूप दिवसापासून हवा हवा होता आणि लकीली मला तो समोरच दिसला, म्हणून मग हा एक जो मेसी बन असतो ना, सो हा एक घेतलेला आहे. आणि हा फक्त मला ऐंशी रुपयाला भेटलेला आहे. माहीत नाही मला याची रिअल प्राईस म्हणजे बाकी ठिकाणी कसं असेल, कारण इतका वेळ नाही होता की सगळ्या ठिकाणी प्राईस विचारा आणि मग घ्या, कारण मग खूप सारं लेट होत होता. त्यानंतर मग अजून काही गोष्टी सगळ्या घ्यायच्या होत्या. विहान थांब ना बाळा. सो तर ना एवढंच घेतलेलं आहे काही ते. आणि त्यानंतर हे पण मी नंतर घेतलेलं आहे. म्हणजे अगोदर कसं झालं आमचं की चला अगोदर गेल्या गेल्या ना कपड्यांच्या दुकानामध्ये नको जाऊया म्हटलं, कारण मी आम्ही स्टार्टिंगला जेव्हा गेलो ना तेव्हा मी मूळचंदच्या बाहेरून बघितलं तर खूप सारी गर्दी होती. मग ह्यांना कसं म्हटलं की अगोदर कपड्यांच्या बॅगा घेऊन फिरायला नको वाटतं, कारण तुळशीबागच्या आतमध्ये जर तुम्हाला माहीत आहे एकदा फिरलं की आपल्याला चालायची गरज पडत नाही, पाठीमागचे लोक येतात आणि आपल्यालाच घेऊन जातात पुढे चालवत. म्हणून मी यांना म्हटलं की अगोदर आपण सगळीकडे फिरूया आणि ज्या अशा काही छोट्या मोठ्या वस्तू आहेत ना त्या अगोदर आपण घेऊ, आणि मग जे काही मोठ्या बॅगा असतात ना, म्हणजे आता एकदा कपडे घेतले की त्या खूप साऱ्या बॅगा होतात आणि त्या घेऊन चालायचं एक तर त्या गर्दीमध्ये खूप सारा कंटाळा येतो, कारण माझा खूप वेळचा अनुभव आहे. आणि म्हणून मग म्हटलं की चला आपण ना अगोदर अशी छोटी मोठी जी काय आहे ती Shopping करू. त्यामध्ये आम्ही गेल्या गेल्या काय झालं माहिती आहे का, गाडी पार्किंगला बिलकुल पण जागा नाही होता तिथं, जवळजवळ पंधरा वीस मिनिटं तिथंच गेले आणि मी लगेच जाऊन तिथं थांबली आणि म्हटलं की आमची गाडी इथे पार्क करायची आहे, पण तो ते आले काका आणि म्हणायला लागले नाही उठ तिथलं, मला तिथं गाडी पार्क करायची आहे, गाडी कुठं आहे तुमची, आणि हे इथं बाजूला थांबले होते. सो आता म्हटलं त्यांच्यामध्ये वाद घालण्यात काही अर्थ नाही, मी बाजूलाच झाले. मग त्यांनी तिथं गाडी लावली आणि त्यानंतर मग बराच वेळ आम्ही एक पंधरा मिनिटाच्या वरती थांबलो आणि त्यानंतर मग एक गाडी काढली आणि मग तिथं आम्ही गाडी लावलो आणि मग गेलो. सो इथे हा बराचसा आमचा टाइमपास झाला. त्यानंतर मग मंदिरमध्ये गेलो तर तिथेही खूप गर्दी होती, मग बाहेरूनच आम्ही जे काही आहे त्या पाय वगैरे पडलो आणि मग नंतर म्हटलं की चल हे भुरी आहे मार्केट की कुठं तिथं घेऊन गेले मला. आणि खरंच खूप छान व्हरायटीज असतात तिथं, पण.
काही गोष्टी ना मला थोड्याशा महाग वाटल्या, काही गोष्टी खूप छान स्वस्तमध्ये होत्या, पण मला त्या गोष्टींची काही गरजच नव्हती. मला ज्या गोष्टी हव्या होत्या मला तिथे त्या भेटल्या नाहीत. म्हणजे मला एक फ्लॉवर पॉट वगैरे हवा होता जिथे ज्या कॉर्नरला वगैरे ठेवायला, पण तिथं तो नाही होता. आणि बाकी जे आपण ग्रीन कलरचे असे हे वेल वगैरे असतात ना त्या होत्या, पण त्या I think साडेतीनशे की चारशे रुपयाला होत्या, पण त्या मानाने मी ऑनलाईन मिशोवर वगैरे बघितलं होतं, त्याची प्राईस खूप कमी होती. मग म्हटलं की इथं हेच पैसे देण्यापेक्षा आपण ऑनलाईन पण ऑर्डर करू शकतो. सो म्हणून मग मी ते कॅन्सल केलं ते घ्यायचं, कारण मग म्हटलं काही गोष्टी ऑनलाईन ऑर्डर करू. आणि त्यानंतर थोडं Diwali साठी असं डेकोरेटिव्ह पीस वगैरे असतात ना ते फ्लॉवर पॉटचे आणि हे वगैरे, सो त्या गोष्टी पण थोड्याशा काही ठिकाणी मला महाग वाटल्या, म्हणून मग नको म्हटलं, कारण मी ऑनलाईन अगोदर सर्च केल्या होत्या. सो त्या गोष्टी ऑनलाईन थोड्याशा कमी प्राईसमध्ये भेटत होत्या आणि मग ऑब्व्हियसली आपल्याला जिथं कमी प्राईस भेटते सो आपणच तिथूनच घेणार ना, मग त्या वस्तू मी घेतल्या नाही. बाकी हे ज्या आहेत ना हे प्राईस ओके आहे, कारण ह्या प्राईस थोड्याशा ऑनलाईन महाग आहेत असं मला वाटतं, बाकी ज्यांचं त्यांचं घेण्यावर असतो. सो ते सगळं घेतलं आणि मग तेवढ्यात हे एवढं सगळं घेतलं आणि तेवढ्यात मग विहानच्या काकांचा फोन आला की विहान उठलाय म्हणून आणि किती वाजेपर्यंत येत आहे तुम्ही म्हणून. त्यांचा फोन आला की ह्यांनीच केलेले माहीत नाही की विहानला बघू म्हणून तो उठलाय का. आणि तसं तो ना दोन तीन तास चांगले झोपतो, पण ह्यावेळेला तीन ते चारच्या तेव्हा दोन की अडीच तासच तो झोपला आणि उठला उठला मम्मा मम्मा करत होता मे बी. सो तो त्यांच्याकडे राहत नव्हता, कारण आता बरेच दिवसानंतर तो असा एकटा थांबा थांबायला बघत नाही. ह्या अगोदर तो राहायचा. मग त्यांना म्हटलं की थोडंसं नाही का विहानला खालती वगैरे घेऊन जा, आणि मग त्या त्यांना सांगितलं आणि मग ते खालती वगैरे घेऊन गेले. आणि मग असं होतं ना की एकदा बाळ उठले म्हटल्यावर आपलं काही शॉपिंगमध्ये लक्ष लागणार नाही, कारण जवळजवळ बाहेर घालू नको साडेसहा की सात तिथंच झालेले आम्हाला. आणि जर एकदा आपण मूळचंदमध्ये गेलो किंवा मग बाकी कपड्यांच्या दुकानमध्ये गेलो की किती वेळ होतो माहिती आहे ना, म्हणजे एकदा तिथं गेलं तर ते आपल्या गळ्यामध्ये घालतातच साड्या, म्हणजे आपल्याला नको असले तरी आपण एकदा गेलो की असं होतं ना की आपल्याला इतका वेळ आपण त्यांचा घातलाय तर आपण काही ना काहीतरी घेतलं पाहिजे. तर असं एक आपला माइंडसेट होऊन जातं की आपण त्यांना एवढं पसरवायला लावलंय तर ते तर काहीतरी घेतलंच पाहिजे असं होऊन जातं. आणि मग जर आपल्याला ती गोष्ट आवडत नसेल तरी आपण ती घेऊन येतो आणि घरी आल्यावर त्याचं खूप सारं आपल्याला रिग्रेट होतं की आपल्याला हे नको होतं आणि आपण ते घेतलंय म्हणून. माझ्या बाबतीत असं खूप सारं झालेलं आहे मूळचंदमध्ये गेलेली तेव्हा. तुमच्या बाबतीत तर असं झालं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. सो त्यामुळेच मी ह्यांना म्हटलं की नको, आपण नको जाऊया मूळचंदमध्ये आत्ता, जेव्हा कधीतरी एक परत येऊ. आणि खरंच जर शॉपिंग करायला जायचं असेल ना तर खूप लवकर गेलं पाहिजे. असं रात्रीचं गेलं तर एकतर काही दिसत नाही व्यवस्थित, काही समजत नाही, कारण त्या फोकसमध्ये आपल्याला कोणतीही वस्तू छानच वाटते. आणि कपडे घ्यायचं म्हटलं ना, म्हणजे ड्रेस असू दे काही असू दे, तर मला खूप सारा वेळ लागतो, कारण ते बघू बघून घेण्यामध्ये आपलं खूप सारं कन्फ्युजन होतं, नाही ही नको आहे ते नको आहे. आणि साडी घ्यायचं म्हटलं तर खूप एखाद्या वेळेला ड्रेस आपण पाच मिनिटांमध्ये सिलेक्ट करू शकतो, पण साडीच्या बाबतीत खूप वेळ लागतो. आणि त्यानंतर सेम सेम ह्यांसाठी यांच्यासाठी सेम सेम सर्च करायचं म्हणजे खूप लेट झाला असता. ऑलरेडी तिथं सात की सव्वा सात झाले होते.
तर मग मी पटकन म्हटलं नाही नको, आपण गडबडमध्ये घेण्यात अजून आपल्याकडे Diwali साठी जवळजवळ पंधरा एक दिवस आहेत. सो नंतर मग आपण काय आहे ना सगळं आराममध्ये घेऊ म्हटलं. सो मग कपड्यांचं मी कॅन्सल केलं आणि मग आमच्या विहानसाठी आम्ही पटकन आलो. एवढी भूक लागली होती, साधं पाणीही पिलो नाही आम्ही, काही नाही. पटकन येतानाच वडापाव घेऊन आलो. सो आल्यावर घरी मग मस्त विहानला बघितलं तर आपलं छान खेळत होता. पण त्याचं असं झालं ना की त्याचा भूक म्हणजे आता पाच सहाचा टायमिंग झाला ना की त्याला काहीतरी खायला द्यायला लागतो. सो त्याच्या काकांनी त्याला हो ते ते आणले, ॲपल वगैरे कट करून दिलेले. पण असं होतं ना की आपली मग मन लागत नाही त्या शॉपिंगमध्ये आणि त्या गोष्टीमध्ये काहीच अर्थ राहिला नसता की मी विहानी रडत राहिला असताना मी तिथं Shopping म्हणजे माझं मन लागलंच नसतं मी काय घेणार. त्यामुळे मग आम्ही पटकन आलो घरी आणि घरी आल्यावर मग स्वयंपाक ह्या त्या गोष्टीमध्येच लेट होऊन गेला. त्यामुळे मग मला हे सगळं रात्री आणि बाकी अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी आणल्यात, पण आता त्या सगळ्याच गोष्टी कशाला म्हटलं तुम्हाला दाखवाव्या ज्या मेन होत्या Diwali साठी. तुम्हाला जर यामधून थोडंसं असं हे तर त्यामुळे दाखवलं आणि सगळ्यात मला हे आवडलं दिव्याचं. सो चला मग आजचा ब्लॉग असा होता, तुम्हाला आवडलं तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.